नमस्कार मित्रांनो मित्रांनो साल दोन हजार पंचवीस ची ही दीर्घ कठीण तपस्या आता आपल्या अंतिम टप्प्यावर उभी आहे. होय, तीच तपस्या ज्यात तुम्ही तुमचे अश्रू पुसले, एकट्याने रात्री ईश्वराला प्रश्न विचारले, ज्यात तुमचे धैर्य हजार वेळा तुटले, पण तरीही तुम्ही ठाम राहिलात. ज्या परिस्थितीने तुमचा विश्वास तोडण्याचा प्रयत्न केला, ज्या प्रसंगांनी तुमच्या कर्माची एकेका पायरीची परीक्षा घेतली, त्या सर्व आता हळूहळू त्यांच्या परिणामांच्या द्वाराकडे घेऊन जाणार आहे. आणि विश्वास ठेवा, हे द्वार सोन्याचे असणार आहे. ही ती पवित्र घडी आहे जेव्हा नशीब त्याच्या खऱ्या चमकदार रूपात आपल्यासमोर येते. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे फक्त महिने नाही, हे जणू त्या दिव्य ब्रह्मांडीय दरबाराच्या घड्याळातील क्षण आहे, जिथे प्रत्येक आत्म्याला त्याच्या कर्मांचे साक्षात जिवंत उत्तर मिळते. ऐका, ध्यानपूर्वक ऐका. जर आजवर तुम्ही ईश्वरावर विश्वास ठेवला आहे, वादळातही, अंधारातही, जर तुम्ही कठीणात कठीण काळातही तुमच्या कर्माला पूजा मानून निभावले आहे, तर समजून घ्या की आता तीच श्रद्धा, तेच परिश्रम तुमच्या जीवनात चमत्कार बनून उतरू पाहत आहे. आस्थेची परीक्षा संपली आहे आणि आता तिचे फळ तुमच्या समोर येण्यासाठी सज्ज आहे. तयार आहात ना? आता जरा ग्रहांच्या हालचालीकडे नजर टाकली तर ही वेळ कोणत्याही दिव्य संयोगापेक्षा कमी नाही. देव गुरु बृहस्पती आणि शनिदेव हे दोन महान ग्रह जेव्हा एकत्र सक्रिय होतात, तेव्हा जीवनात मोठे बदल आणि भाग्याचे निर्णायक वळण येतात. आणि नेमकी तीच स्थिती आता निर्माण झाली आहे. चार ऑक्टोबरपासून शनिदेव पूर्वाभाद्रपदा नक्षत्रात प्रवेशले आहे, जे स्वतः देव गुरु बृहस्पतीचे नक्षत्र आहे. ही विशेष स्थिती वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत चालणार आहे. म्हणजे येणाऱ्या महिन्यांमध्ये शनी आणि गुरु दोघेही तुमच्या भाग्य आणि कर्मावर खोल परिणाम घडवणार आहेत. आता जर वृश्चिक राशीची गोष्ट केली तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत परिवर्तनशील आणि महत्त्वाचा आहे. शनिदेव सध्या पंचम भावात विराजमान आहेत. हा भाव तुमची बुद्धी, विचार, अपत्य आणि भविष्याशी संबंधित आहे. तसेच देव गुरु बृहस्पती तुमच्या कुंडलीच्या सप्तम भावातून दृष्टी देत आहेत, जो विवाह, संबंध आणि भागीदारीचा भाव म्हणतात. याचा अर्थ असा की येणारा काळ वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आत्ममंथन आणि कर्मफलांचा काळ घेऊन येणार आहे. ज्या निर्णयांना तुम्ही मागील काही महिन्यांमध्ये संयम आणि धैर्याने घेतले होते, त्यांचे परिणाम आता दिसू लागतील. संबंध सुधारतील, अडकलेली कामे गती पकडतील आणि जे मोठ्या संधीची वाट पाहत होते त्यांच्यासाठी अचानक कोणता शुभ संदेश अथवा मोठा बदल संभव आहे. पण लक्षात ठेवा, हा काळ फक्त पुरस्कारांचा नाही, तर परिपक्वतेचाही आहे.
शनी तुम्हाला कर्माची खोली शिकवतील आणि बृहस्पती सत्याचा मार्ग दाखवतील. म्हणून ही वर्षाची शेवटची तिमाही वृश्चिक राशीसाठी भाग्य आणि कर्म यांचे संतुलन साधणारी ठरेल. तर मित्रांनो, आता तयार व्हा त्या खास भविष्यवाण्या जाणून घेण्यासाठी ज्या या तीन महिन्यात तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. आणि हो, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय गुरु बृहस्पती, जेणेकरून तुमच्या आस्था आणि विश्वासाला मिळेल दिव्य आशीर्वाद. पहिली भविष्यवाणी, स्थैर्य आणि समृद्धीचे आगमन. शनिदेव सध्या अशी एक अद्भुत स्थिती घेऊन आले आहे ज्यात ते तुमच्या जीवनात आर्थिक स्थिरतेचा नवा अध्याय लिहिणार आहे. आजवर ज्या स्थितीत पैसा येत होता पण टिकत नव्हता किंवा बचतीचे संतुलन राहत नव्हते, आता त्या ठिकाणी नवी ऊर्जा प्रवेश करीत आहे. या काळात कुटुंब आणि परिवाराशी संबंधित भाव सक्रिय होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या सहजतेने निभावू शकाल. ज्या जबाबदाऱ्या आतापर्यंत जड वाटत होत्या त्या आता हळूहळू पूर्णत्वाकडे जातील. ज्या संपत्ती किंवा कौटुंबिक योजनांमध्ये अडथळे होते त्या आता पूर्ण होऊ लागतील. आणि इथूनच तिसरा भाव, प्रयत्न, धैर्य आणि संचार याचा प्रभाव दिसू लागेल. जे संघर्ष तुमची वाट अडवत होते ते आता एक एक करून संपतील. शनिदेव सध्या गुरु बृहस्पतींच्या राशीत आहेत आणि आता त्यांच्या नक्षत्रातही प्रवेशले आहेत. ही स्थिती अत्यंत शुभ मानली जाते, कारण शनीची कठोर ऊर्जा जेव्हा बृहस्पतींच्या कृपेने संतुलित होते तेव्हा कर्मात ज्ञान आणि ज्ञानात कर्म यांचा सुंदर संगम घडतो. हे तेच संयोग आहे जो वर्षानुवर्षांच्या मेहनतीचे फळ घेऊन येतो. तुमची लगन आता व्यर्थ जाणार नाही. जे लक्ष्य आतापर्यंत दूर वाटत होते ते आता हळूहळू तुमच्यापर्यंत येऊ लागतील. हा काळ तुम्हाला केवळ यश देणार नाही, तर त्या यशाच्या लायकही बनवणार आहे. दुसरी भविष्यवाणी, तंत्रज्ञान आणि गृहस्थ जीवनात उन्नती. तिसऱ्या भावाची सक्रियता केवळ प्रयत्नांची दिशा बदलत नाही, तर जीवनात नवीन संधींचे दरवाजेही उघडते. हा तोच भाव आहे जो तांत्रिक संचार आणि आधुनिक साधनांशी जोडलेला असतो. त्यामुळे जे लोक I T sector, software development किंवा डिजिटल माध्यमाशी संबंधित क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णसंधी घेऊन येत आहे. आतापर्यंत जे विचार फक्त नियोजनाच्या स्तरावर होते ते आता बृहस्पतीच्या दृष्टीमुळे साकार रूप धारण करू लागतील. भाग्य तुमच्या बाजूने उभे राहील आणि तुमच्या कार्यात दृश्यमान प्रगती दिसेल. यासोबतच चतुर्थ भाव म्हणजे घर, संपत्ती आणि स्थैर्याचा भावही सक्रिय होत आहे. याचे स्वामी स्वतः शनिदेव आहेत आणि या काळात वक्री अवस्थेमुळे ते आपला प्रभाव एक भाव मागे टाकत आहेत.
याचा अर्थ असा की ते प्रत्यक्ष घर, जमीन आणि संपत्ती संबंधी बाबींवर प्रभाव टाकत आहे. जर तुमच्या जीवनात घर, प्रॉपर्टी किंवा भूमीशी संबंधित एखादे काम अपूर्ण पडले असेल, बांधकाम थांबले असेल, कागदपत्रे अडकली असतील किंवा पैसा असूनही काम पुढे सरकत नसेल, तर आता काय बदलत आहे. हा तो कालखंड आहे जेव्हा अडकलेली कामे गती पकडतील आणि घरपरिवाराशी संबंधित योजना साकार होऊ लागतील. शनिकृपा सांगते की आता मेहनत आणि वेळ यांचे फळ तुम्हाला एकत्र मिळणार आहे. फक्त कर्म करत रहा आणि विश्वास ठेवत रहा, कारण आता जे निर्माण होत आहे ते दीर्घकाळ टिकणारे आहे. तिसरी भविष्यवाणी, निर्णयांमध्ये स्पष्टता आणि भाग्याचे जागरण. आता वेळ आली आहे जेव्हा पंचम भाव आपली संपूर्ण ऊर्जा घेऊन सक्रिय होत आहे. हा भाव आपल्या विचारांचा, निर्णयांचा आणि मानसिक संतुलनाचे प्रतीक आहे. ज्या निर्णयांना तुम्ही कधीतरी परिस्थितीच्या दडपणामुळे सोडून दिले होते किंवा ज्यांचे परिणाम अपेक्षेप्रमाणे मिळाले नव्हते, तेच विषय आता पुन्हा जीवनाच्या दारावर दस्तक देणार आहेत. परंतु यावेळी कथा वेगळी असेल. आता तुमच्यासोबत आहेत देवगुरु बृहस्पतींची कृपा आणि शनिदेवांची दृष्टी, जी प्रत्येक भ्रम दूर करून तुमच्या मनात नवीन स्पष्टता, नवीन समज आणि दृढता निर्माण करेल. हा संयोग सांगतो की जे निर्णय आधी अपूर्ण राहिले ते आता परिपक्व होऊन परिणाम देऊ लागतील. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित असाल तर येणारे महिने तुमच्या अनुभवाला खोली देणार आहे. गुरुची कृपा मिळून येणारे ज्ञान तुमची प्रतिष्ठा आणि मानसन्मान दोन्ही वाढवेल. पंच आणि एकादश भावाचा मिलाफ दर्शवतो की तुमचे शिक्षण आणि मेहनत आता वास्तविक लाभ देणार आहे. शनी तुमच्या कर्माला स्थैर्य देत आहेत आणि गुरु तुमच्या विचाराला दिशा, आणि हाच संगम यशाचा मार्ग बनवतो. येणाऱ्या तीन महिन्यात काही मोठे आणि गहन बदल घडणे निश्चित आहे. पहिला बदल चार ऑक्टोबरला झाला, जेव्हा शनिदेव बृहस्पतीच्या नक्षत्रात प्रवेशले. आणि आता पुढील मोठा टप्पा अठरा ऑक्टोबरला येईल, जेव्हा देव गुरु बृहस्पती वृश्चिक राशीच्या भाग्यभावात एक विशेष योग निर्माण करतील. याच क्षणी भाग्याची दिशा स्वतः बदलताना दिसेल. चौथी भविष्यवाणी, भाग्याचा उदय आणि जीवनाची नवीन दिशा. आता ग्रहांची यात्रा अष्टम भावातून बाहेर पडून भाग्यभावाकडे निघाली आहे. आणि जेव्हा देव गुरु बृहस्पती नवम भावात पोहोचतात तेव्हा ते फक्त भाग्यच नाही तर संपूर्ण जीवनाची दिशा उजळवून टाकतात. ही ती वेळ आहे जेव्हा तुमच्या कर्मांदरम्यान फळ दिसू लागते. ज्या प्रार्थना तुम्ही मनापासून केल्या, जे दिवे तुम्ही श्रद्धेने प्रज्वलित केले, ते सर्व आता ईश्वरकृपेने मिळून भाग्याची दारे उघडणार आहेत.
बृहस्पतीची दृष्टी सध्या थेट वृश्चिक राशीवर पडत आहे. त्यामुळे ही राशी विशेषरित्या सौभाग्यशाली ठरत आहे. आतापर्यंत जिथे साथ कमी जाणवत होती, तिथे आता ब्रह्मांडच तुमचा हात धरू लागेल. वरिष्ठ अधिकारी किंवा पितातुल्य व्यक्तींकडून मदत मिळेल आणि जे कामे अपूर्ण होती ती आता जलदगतीने यशाकडे वाटचाल करतील. अठरा ऑक्टोबर ते पाच डिसेंबर पर्यंतचा काळ आणखी विशेष राहणार आहे, कारण या काळात बृहस्पती उच्च स्थान प्राप्त करतील. त्यावेळी त्यांची नवमी दृष्टी थेट शनिदेवांवर पडेल आणि जेव्हा गुरुची कृपा शनीच्या कर्माशी एकत्र येते तेव्हा जीवनात चमत्कारिक बदल घडतात, कारण त्यावेळी भाग्य आणि कर्म एकाच दिशेने कार्य करू लागतात. या कालावधीत विवाह, संतती, करिअर किंवा एखाद्या मोठ्या जीवन निर्णयाशी संबंधित परिस्थितींमध्ये स्पष्टता आणि संतुलन येईल. ज्यांच्या जीवनात दुसरा अध्याय सुरू होणार आहे, जसे नवीन विवाह, नवीन नातं किंवा नवा व्यवसाय, त्यांच्यासाठी हा काळ वरदान ठरेल. म्हणून वृश्चिक राशीवाल्यांनो, तुमचा काळ आता फक्त बदलत नाही, तो फुलू लागला आहे. कारण जेव्हा भाग्य हसते आणि कर्म साथ देते तेव्हा जीवन आपल्या सर्वात सुंदर अध्यायाची सुरुवात करतो. पाचवी भविष्यवाणी, कर्माचा मार्ग खुलणार आहे. या तीन महिन्यांची ही अवधी फक्त बदल घेऊन येत नाही, तर एक निर्णायक मोड घेऊन येत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असेल, कारण याच दिवशी शनिदेव वक्री अवस्थेतून मार्गी होतील. हा तो क्षण असेल जेव्हा जीवनाचे थांबलेले चक्र पुन्हा वेग पकडेल. ज्या कामांची सुरुवात तुम्ही केली होती, ज्या निर्णयांवर अजून शंका होती, त्यांना आता स्पष्ट दिशा मिळेल. शनी मार्गी होण्याचा अर्थ कर्म आता गती घेईल. पंचभावात स्थित शनी तुमच्या प्रयत्नांना स्थिरता, बुद्धिमत्ता आणि दृढता प्रदान करतील. आता मागे वळून पाहण्याची किंवा परिस्थितींवर शंका घेण्याची गरज राहणार नाही, कारण ब्रह्मांड स्वतः तुम्हाला पुढे नेण्याच्या तयारीत आहे. याच्या लगेचच पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसचा दिवस आणखी एक मोठे वळण घेऊन येईल. यावेळी देवगुरु बृहस्पती भाग्यभावावर पूर्ण प्रभाव टाकतील. पाच डिसेंबर ते मे दोन हजार सव्वीस हा काळ तोच तुमच्या येणाऱ्या वर्षांच्या भविष्याची भक्कम नीव घालणार आहे. लक्षात ठेवा, बृहस्पतींनी आपली यात्रा अष्टम भावातून सुरू केली होती आणि जेव्हा ते तेथे परततील तेव्हा त्या भावाशी संबंधित सर्व अडथळे आधीच संपलेले असतील. याचा अर्थ आता कठीण परिस्थितींच्या जागी प्रगती येईल आणि संघर्षाच्या जागी स्थैर्य. हा तो काळ आहे जेव्हा तुमचे जुने प्रयत्न फळ देणार आहेत आणि भविष्याकरिता मजबूत पायाभरणी होणार आहे. थोडक्यात, हा काळ केवळ तुमच्या कर्मांचे परिणाम घेऊन येणार नाही, तर येणाऱ्या दोन हजार सव्वीस वर्षाची दिशा निश्चित करेल. अंतिम भविष्यवाणी, परिवर्तनाचा शिखर आणि नवी सुरुवात.
आता बोलूया त्या भावाबद्दल जो जीवनातील सर्वात खोल बदलाचे प्रतीक आहे, अष्टम भाव. हे ते क्षेत्र आहे ज्यात बदल फक्त परिस्थिती नसतो, तर नियती म्हणून येतो. जेव्हा अष्टम भाव सक्रिय होतो तेव्हा जीवनात अशा घटना घडतात ज्या आपल्याला आतून बदलून टाकतात आणि भाग्याची दिशा नवीन प्रकाशात उजळतात. येणाऱ्या काळात तुमच्या जीवनात असे अवसर उभरून येतील जे आजवर दडून राहिले होते. देवगुरु बृहस्पतींची दृष्टी सध्या थेट द्वादश भावावर म्हणजेच बाराव्या घरावर पडत आहे. हा भाव विदेश, अध्यात्म आणि अशा संस्थांशी संबंधित असतो ज्या जीवनाला नवी दिशा दाखवतात, जसे हॉस्पिटल, विदेशी व्यापार किंवा विदेश प्रवास. त्यामुळे या काळात विदेशाशी जोडलेले काम, आयात निर्यात प्रकल्प किंवा आरोग्य व सेवा क्षेत्रात अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. द्वादश भाव स्वतः परिवर्तनाचे प्रतीक आहे आणि जेव्हा तो अष्टम भावाच्या प्रभावासोबत जोडला जातो तेव्हा तो फक्त बदल नाही, तर जीवनात नवीन अध्याय उघडतो. हा तो काळ आहे जेव्हा जुनी ऊर्जा निरोप घेते आणि नवीन सुरुवातीसाठी जागा तयार होते. म्हणून वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा टप्पा आत्मपरिवर्तनाचा, कर्मफलाचा, पुनर्जन्माचा काळ आहे. तुम्ही ते सर्व मागे सोडाल जे तुमच्या प्रगतीस अनुकूल नाही आणि ब्रह्मांड तुम्हाला तिथे नेईल जिथे तुमच्या आत्म्याचे खरे उद्दिष्ट लपलेले आहे. वृश्चिक राशीच्या जीवनात आता नशिबाचा सूर्योदय होत आहे. कालच्या संघर्षांनी तुमची परीक्षा घेतली, पण उद्याचे दिवस तुमच्यासाठी विजय घेऊन येत आहेत. विश्व तुमच्यावर कृपादृष्टी ठेवून आहे आणि कर्म तुमची वाट आलोकित करत आहे. हे परिवर्तन फक्त बाह्य नाही, तर तुमच्या आत्म्याचा नवा अध्याय आहे, प्रगतीचा, समाधानाचा आणि यशाचा. म्हणूनच मनात शंका नव्हे तर विश्वास ठेवा, कारण तुमचे पाऊल आता जिथेही पडेल तेथे भाग्य तुमच्यासोबत चालणार आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा देवगुरु कृपा करतात तेव्हा नियती तुमच्या पावलांखाली नतमस्तक होते. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय गुरु बृहस्पती.